नमस्कार मित्रांनो, विनोदाच्या हास्यजत्रेमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत धम्माल भन्नाट जोक्स. एक पेशंट डॉक्टरला म्हणतो, डॉक्टर मला विसरायला होतं. डॉक्टर विचारतात, ही सवय केव्हापासून आहे? पेशंट, कुठली सवय? एक व्यक्ती विवाह मंडळाच्या कार्यालयात गेला. गृहस्थ, माझं वय चाळीस वर्ष आहे, मला माझ्या वयाची वधू पाहिजे. व्यवस्थापिका, चाळीस वर्षाची वधू मिळणं कठीण आहे. गृहस्थ गृहस्थ म्हणतो, वयाच्या बाबतीत मी लवचिक आहे, वीस वीस वर्षाच्या दोघी चालतील मला.
有人，
मास्तर, माझं स्वप्न या विषयावर निबंध लिहा. विद्यार्थी, मी झोपलो आणि स्वप्न पडलं, उठलो आणि निबंध संपला. पप्पू बाबांना म्हणतो, बाबा मी कोणावरही विश्वास ठेवत नाही. बाबा, अगं रे असं का बुक बोलतोयस तू? पप्पू, काल टीचरने सांगितलं प्रॅक्टिस मेक्स परफेक्ट आणि आज म्हणाली नोबडी is perfect.
有人，
शिक्षक विद्यार्थ्यांना विचारतात, इतिहासात शिवाजी महाराज का प्रसिद्ध आहेत? विद्यार्थी, कारण ते गुगलवर सुद्धा ट्रेंडिंग असतात. पप्पू म्हणतो, मी काल मित्रा काल गर्लफ्रेंडच्या घरी गेलो होतो. मित्र विचारतो, मग? पप्पू, तिच्या कुत्र्याने दगा केला. मित्र, भुंकला का तो? पप्पू, नाही, मिठी मारली. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडला म्हणते, मी क्यूट आहे ना? बॉयफ्रेंड, हो ग, अगदी क्यूट. जिओचं नेटवर्कसारखी, सगळं असतं पण काम नाही करत. बायको नवऱ्याला म्हणते, किती वेळेस सांगितलं की माझ्या हात साडीला हात लावू नकोस. नवरा, मी फक्त बघतो बघत होतो, साडीच्या खाली माझं ए टी एम कार्ड आहे. बिचारा नवरा.
गर्लफ्रेंड, मी तुझ्यासाठी काय आहे रे? बॉयफ्रेंड, तू म्हणजे मी ऑफलाईन असताना पण डाउनलोड व्हावं असं काहीतरी. टीचर, तुला इंग्लिश येतं का? विद्यार्थी, थोडंसं. एक्झाम्पल द्या. Teacher, I love you. विद्यार्थी, मी पण. शेजारी, मी रात्री मोठा आवाज झाला, काय झालं? मी, बायकोने मला डोळे भरून पाहिलं आणि मी भीतीने पाय घसरून पडलो. बायको नवऱ्याला म्हणते, काल माझ्या स्वप्नात मी ताजमहल होते ताजमहलात होते. नवरा, छान, मी पण होतो का? बायको, नाही, तू तिथे काम करत होतास. गुरुजी विचारतात, शुद्ध लेखन म्हणजे काय? विद्यार्थ्याचे उत्तर, व्हॉट्सॲप ॲपवर आईच्या नावाचा मेसेज, जिथं एकही स्पेलिंग चुकीचं नसतं. रस्त्यावरच्या कुत्र्यांच्या भुंकण्यामुळे झोप येत नाही बघा डॉक्टर, रामभाऊंनी डॉक्टरांना सांगितलं. डॉक्टर म्हणाले, या गोळ्या देतो ते घ्या, शांत झोप लागेल. दुसऱ्या दिवशी रामभाऊने फोन केला, डॉक्टर, तुमच्या गोळ्यांचा काही उपयोग झाला नाही बघा. तरी फक्त दोनच कुत्र्यांना देऊ शकलो. मुलगी, एक मुलगा पाहिजे जो हुशार, काळजी घेणारा, लॉयल, श्रीमंत आणि मजेदार असला पाहिजे. मी, पेरू, सफरचंद आणि पपई कधीच एका झाडावर एकत्र लागत नाहीत. माणसाला दगडाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा रात्री सुमसाम गल्लीतून जाताना चार पाच कुत्रे भुंकत असतात आणि दगडच सापडत नाही. तेव्हा आपण दगड उचलण्याची ॲक्टिंग करतो आणि म्हणतो, ए हाड ए हाड. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मंडळी. असेच रोज व्हिडिओ पाहण्यासाठी हास्य जत्रेला नक्की सबस्क्राईब करा. हसत रहा आणि हसवत रहा.